लॉकडाऊनच्या काळात राज्यभरातल्या जनतेला आलेल्या वाढीव वीज बिलाच्या विरोधामध्ये भाजपकडून राज्यभरात आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. नागपूरच्या महादुला इथे माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली वीज बिलाची होळी करून आंदोलन करण्यात आलं. शहरातल्या सर्व चौकांमध्ये वीज देयकांच्या प्रती जाळून सरकारचा निषेध करण्यात येतोय. राज्याच्या ऊर्जा विभागाकडून होणारी फसवणूक आणि ऊर्जामंत्री डॉक्टर nitin raut यांनी अनेकदा दिलेली खोटी आश्वासनं यांचा या आंदोलनाच्या माध्यमातून तीव्र शब्दात निषेध केला जातोय. या आंदोलनातून सरकारचा खोटेपणा आपण जनतेपर्यंत पोहोचवणार असल्याचं भाजपनं स्पष्ट केलंय.
सरकार सांगताय की थकबाकी आहे, थकबाकीचा वीज बिलाच्या माफीशी काही संबंध नाही. थकबाकी ही शेतकरी, मध्यमवर्गीय, आर्थिक दुर्बल लोकांकडे हे अनेक वर्षापासून आजची नाही आहे आणि त्यामुळे थकबाकी हा बनवाबनवी आहे. माझी मागणी आहे सरकारला, तातडीने 15 दिवसाच्या थकबाकीची काय चौकशी करा ते चौकशी करा, तुमच्या धमक असेल तर. पण 5,000 कोटी रुपये आजच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री यांनी सरकारकडनं या कंपनीला द्या आणि 300 युनिट पर्यंत वीज वापरणारे ग्राहक कोरोनाच्या संक्रमणामध्ये जास्तीचे आले बिल हे रद्द करा. आणि माननीय ऊर्जा मंत्री यांनी केलेली घोषणा 100 युनिट विजेचं 5 वर्षापर्यंत माफी देऊ ही घोषणा पूर्ण करा. जोपर्यंत ही घोषणा पूर्ण होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष हा संघर्ष करणार आहे. आज वीज बिलाची होळी केली, आम्ही आता शिमगा करू. शिमगा केल्यानंतर एकाही व्यक्तीचं वीज बिल कनेक्शन आम्ही कट करू देणार नाही.
त्यामुळे विदर्भासह राज्यभरात भाजपनं या विषयावरून आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राज्यभरात अशाच प्रकारे वीज बिलांची होळी केली जाणार आहे आणि पाठोपाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा आंदोलनाची हाक दिली आहे. यापूर्वीच भाजपनं या विषयात आक्रमक भूमिका घेतली होती. राज्यपालांनाही निवेदन देण्यात आलं, ऊर्जा मंत्र्यांना पाठपुरावा करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये याच विषयावरून मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू आहेत.
आणि याच विषयावरून आता सरकारला पुन्हा एकदा अडचणीत आणण्यासाठी आणि कोंडीत पकडण्यासाठी भाजप अधिक आक्रमक होताना दिसतोय. भाजपनं आज राज्यभरात वीज बिलांच्या होळीचं आवाहन केलंय. 3 दिवसांपूर्वी मुंबईतल्या महावितरणच्या मुख्यालयावर मुंबई भाजपच्या वतीनं एक मोर्चाही काढण्यात आला होता, धरणं आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यापाठोपाठ भाजपचे हे वाढीव वीज बिलांच्या संदर्भातलं अतिरिक्त आलेल्या वीज बिलांच्या संदर्भातलं हे भाजपचं आंदोलन. आणि आपल्यासोबत स्वतः राज्याचे माजी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आपल्यासोबत आहेत. बावनकुळेजी, आत्ता तुमचं आंदोलन बघितलं, महाराष्ट्रात कशा पद्धतीचं आंदोलन करणार आहात तुम्ही? प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे?
महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये 2000 स्पॉटवर आम्ही आंदोलन करतोय. यापूर्वी अनेकदा आंदोलन करूनही महाराष्ट्राचं हुकुमशहा मोगलापेक्षा वाईट, इंग्रजापेक्षा वाईट सरकार ऐकत नाहीये. यांनी जाहीर केलं 100 युनिटपर्यंत वीज बिल 5 वर्षाकरता माफ करू, केलं नाही. यांनी जाहीर केलं कोरोनाच्या संक्रमणामध्ये मार्च, एप्रिल, मे, जूनच्या बिलाला सवलत देऊ, दिली नाही. 11 महिन्यानंतर सांगितलं दिवाळीत देऊ, दिवाळीत दिली नाही. 11 महिन्यानंतर दिवाळी संपल्यावर पलटूराम केलं, आता सांगितलं की आम्ही देणार नाही. म्हणजे काय, काही घरची प्रॉपर्टी आहे का? सरकार चालवताना आपण सरकारमध्ये आहात ना. माननीय ऊर्जा मंत्र्यांनी जाहीर केलं ते कॅबिनेटला बंधनकारक आहे. कोणी मंत्री जेव्हा घोषणा करतं ते सरकारला बंधनकारक असतं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या आपसातल्या भांडणात कोणी क्रेडिट घ्यावं याकरता ही लढाई त्या ठिकाणी थांबलेली आहे. हा प्रश्न काही एक दोन लोकांचा नाही आहे, या राज्यातल्या 1.5 कोटी ग्राहकाचा 5 कोटी जनतेचा संबंध आहे. आणि आत्ता सांगतात केंद्राकडे बोट दाखवतात, केंद्राचा काही संबंध नाही, केंद्राची कंपनी नाही, महाराष्ट्राची कंपनी आहे. मग सांगतात आम्ही 59,000 कोटी थकीत झाले आहेत.
नाही चंद्रशेखरजी, हे मुद्दे तुम्ही सांगितले आहेत.
आता सांगतात चौकशी करू. माझं आव्हान आपल्या
मला एक म्हणायचं आहे की भाजप या माध्यमातून नेमकं काय साध्य करू इच्छितं? राज्याच्या तिजोरीत पैसेच नाही ना, वीज बिलाची माफी देणार कुठून?
राज्याच्या तिजोरीत पैसे नसेल तर कर्ज घ्या, काही फरक पडत नाही. 5 लाख कोटी, 6 लाख कोटी कर्ज आहे, 5,000 कोटी कर्ज वाढेल. 5 लाख लोकांचा विचार करणार की नाही तुम्ही? तुम्ही सांगितलंय ना, आम्ही तुम्हाला विचारायला आलो होतो का? कोणी राज्यातली जनता तुम्हाला विचारायला आली होती का? तुम्हीच सांगितलं होतं 100 युनिट माफ करू, तुम्ही सांगितलं होतं कोरोनाच्या संक्रमणात सवलत देऊ, त्यामुळे लोक थांबलेले आहेत. आणि 5 कोटी जनतेचा विचार करणार की नाही करणार? होऊ द्या ना 5,000 कोटी खर्च, काय फरक पडतो सरकारला 5,000 कोटी कर्ज व्हायला? आणि त्यामुळे खोटं बोलतात आहे, काही फरक पडत नाही आहे. आजच्या सरकार निर्णय घेऊ शकतं, आजच्या आज वीज बिल माफी होऊ शकतं.
बर, पण या माध्यमातून भाजपला नेमकं काय साध्य करायचं आहे? कारण तुम्ही एकदा सांगितलं सरकारला, सरकार करेल निर्णय, कॅबिनेटमधला निर्णय काही एका दिवसात होत नाही ना. तुम्ही स्वतः मंत्री होता, त्याची एक प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर पूर्ण करायला लागते.
11 महिने झाले वाट पाहतोय, 11 महिने झाले वाट पाहतोय.
11 महिन्यापासून वाट पाहतोय आम्ही. तुम्ही दिवाळीत हो म्हटलं ना, मग तुम्ही आता पलटले ना. जर तुम्ही पलटूराम नसतं केलं ना, आम्ही बोललो नसतो. तुम्ही दिवाळीपूर्वी काय सांगितलं, आम्ही करतो. दिवाळी झाल्यानंतर पलटूराम केलं. तुम्ही आता स्पष्ट सांगितलं ना आम्ही करणार नाही, म्हणून रस्त्यावर या लागताय ना. तुम्ही हे सांगितलं असतं, हो बाबा थांबा आम्ही कॅबिनेटमध्ये जातोय, हो बाबा थांबा आम्ही पैशाची व्यवस्था करतोय, काही वेळ अजून द्या, आम्ही दिला असता 2 वर्ष वेळ त्यांना. पण पलटूराम केलं म्हणून आमचं आंदोलन आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलो आहे.
बरं, पण आता समजा सरकारनं तुमची मागणी मान्य नाही केली, तुमची म्हणजे राज्यातल्या जनतेची मागणी आहे, तुम्ही म्हणालात त्याचा उल्लेख केला, तर राज्यातल्या कोट्यावधी जनतेला वाढीव बिलं आलेली आहेत आणि ती त्या बिलांमध्ये सवलत द्यावी. पूर्ण 100% माफी कोणीच मागत नाही चंद्रशेखरजी. काल परवामध्ये आम्ही जेव्हा हा विषय लावून धरला होता तेव्हा अनेकांनी म्हटलं की आम्ही वीज बिल भरायला तयार आहोत, फक्त अव्वाच्या सव्वा वीज बिल नको, जे माफक आहे योग्य आहे तेवढंच द्या. पण सरकारने हे मान्य नाही केलं. समजा पुढच्या 8-15 दिवसात तर काय करणार आहे तुम्ही?
भारतीय जनता पार्टी या सर्व वीज ग्राहकाच्या घरासमोर उभी राहील. कोणत्याही ग्राहकाचं डिस्कनेक्शन आम्ही होऊ देणार नाही.
बर, पण सरकारच्या विरोधात आजचं आंदोलन झालं की विषय संपला?
भारतीय जनता पार्टी कंटिन्युअस आंदोलन करणार आहे जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत. मी सांगितलं आपल्याला की ग्राहकांना माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे की तुमच्याकडे डिस्कनेक्शन करायला आला तिथे आम्ही उभे राहू.
बर,
म्हणजे किती आंदोलन करायला लागतील लोकांच्या घरासमोर तरी आम्ही करू, पण कुणाचंही डिस्कनेक्शन होऊ देणार नाही आणि आंदोलन सुरू राहील.
परवा तुम्ही बोलता बोलता असं म्हणाला होतात की तुमचे जे मित्र आहेत राज्याचे ऊर्जा मंत्री nitin raut, ते सुद्धा विदर्भातलेच आहेत, नागपूरचेच आहेत, तर त्यांना एकटं पाडलं जातंय या सगळ्या विषयात, काँग्रेसचे आहेत म्हणून. खरंच अशी वस्तुस्थिती आहे का?
हो, ही वस्तुस्थिती आहे असं मला वाटतं आहे, कारण त्यांनी मागच्या वेळी फाईल पाठवली, अर्थ मंत्रालयाने त्यांची फाईल वापस केली. त्यांच्या प्रस्तावाला मंजुरी दिली असती, त्यांचा प्रस्ताव अर्थमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला असता तर हा प्रश्न निर्माण झाला नसता. ते सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आहे म्हणून त्यांच्याबद्दल मी म्हटलंही होतं की त्यांनी खऱ्या अर्थाने या सरकार ऊर्जा मंत्रालयाचं नाव खराब करताय, महाराष्ट्रात रोष तयार करताय काँग्रेसबद्दल. आणि म्हणून मी असं म्हटलं होतं की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस जाणीवपूर्वक काँग्रेसचे ऊर्जा मंत्री असल्यामुळं त्यांना 5,000 कोटी देत नाही आहे आणि हा मुद्दा सोडवत नाही आहे.
पण आज अचानक तुम्हाला